आमदार उमाताई खापरे विधान परिषद यांच्या निधीतून लक्ष्मीबाई तिप्पण्णा दासरी मराठी प्राथमिक शाळेत डिजिटल क्लासरूमसाठी 5 लाखाची निधी देण्यात आले. त्यात कॉम्प्युटर PC 4 नग, प्रिंटर 2 नग, स्मार्ट TV 2 नग, झेरॉक्स मशीन इत्यादी साहित्य भेट स्वरूपात मिळाले. हे साहित्य सौ इंदिरा कुडक्याल माजी नगरसेविका यांच्या प्रयत्नातून निधी मिळाली. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष विमल काडगे, सचिवा सौ मंजुवाणी दासरी, मुख्याध्यापिका सौ शुभांगी भडंगे, विठ्ठल कनकट्टी, शिल्पा अरकाल, जय साळुंखे, शोभा नष्टे, माजी शहराध्यक्षा भाजपा आदी उपस्थित होते.
या शिक्षण संकुलामध्ये आज एक आगळं वेगळं कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी उपस्थित आमदारताई उषाताई खापरे मॅडम यांच्या आमदार फंडातून 4 PC, 2 TV आणि एक कलरचं प्रिंटिंग करायचं झेरॉक्स मशीन असे सेट या ठिकाणी त्यांनी दिले. त्याबद्दल तुम्हा सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांचा मनपूर्वक आभार मानूया. मुळातच काय आहे, हा कार्यक्रम जो आहे आयोजन केला, या कार्यक्रमाच्या संपूर्ण जबाबदारी या शाळेच्या मुख्याध्यापिका भडंगे मॅडम, इंदिरा कुडक्याल मॅडम, संस्थापिका, संस्थापक आणि आपण सर्वजण ऐकत आहात, हा सोहळा पाहत आहात, तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या या यात्रेच्या कालावधीमध्ये संक्रांत चालू असताना देखील एक आगळं वेगळं मागणी मान्य करून घेतले आणि ते इंदिरा कुडक्याल मॅडम. आपल्याला माहित आहे इंदिरा 16 वर्षे पंतप्रधान काम केले आणि ही इंदिरा गप्प बसत नाही.
हे देखील आपल्या शाळेसाठी काही ना काहीतरी मागावं, कारण ही सर्वसामान्यांची मुलं आहेत आणि या गोरगरिबांची मुलं आहेत, बीड घरकुलमध्ये काम करणारे गरीब जनतेची मुलं आहेत. माता गरीब आहे, पिता गरीब आहे आणि विद्यार्थी देखील गरीब आहे, पण विद्यार्थी ज्ञानानं श्रीमंत व्हावं म्हणून ज्ञानाची श्रीमंती वाढवण्यासाठी हे जे काही उपकरण, हे जे काही साहित्य डिजिटल शाळा करण्यासाठी उषाताई खापरे मॅडम या ठिकाणी त्यांनी आमच्या शाळेला हे संच भेट दिले. विद्यालय माझे देवाचे मंदिर, विद्यार्थ्यांच्या मूर्ती अनंत सुंदर, एक एक विद्यार्थ्यांची आगळीच मूर्ती, ज्ञान देऊन या त्यांची वाढावी कीर्ती, सरस्वती तुमच्यामधून करीतो आविष्कार, विद्यालय माझे देवाचे मंदिर. अशा विद्यालयाच्या देवाच्या मंदिरामध्ये विद्यार्थ्यांच्या मूर्तीची सेवा उषाताई या ठिकाणी केलं. उषा म्हणजे प्रकाश पडतो, उषाचे प्रकाश, उषाची किरण आज या दासरी शाळेमध्ये या ठिकाणी सर्वत्र मिळणार आहे. आणि डिजिटलच्या माध्यमातून सुनीता भडंगे मॅडम या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचा उपक्रम केला, त्याबद्दल लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंटरच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या ज्या घरामध्ये मान सन्मान स्त्रियांचा केला जातो.
खरं पाहिलं तर लक्ष्मीबाई तिप्पण्णा दासरी स्कूल जी आहे ही बीडी कामगारांची मुलं ह्या शाळेमध्ये येतात आणि आमच्या इंदिराताई कुडक्याड आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं, ताई डिजिटल शाळा करायची आहे, त्या तुमच्या विधान परिषदेच्या निधीतनं तुम्ही जर दिलं तर आम्हाला लॅपटॉप, कॉम्प्युटर्स, झेरॉक्स मशीन हे तुम्ही आम्हाला द्या. आणि खरं आवश्यकता आहे, कारण माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी असतील किंवा ह्या महाराष्ट्राचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांच्या माध्यमातून डिजिटल महाराष्ट्र सुद्धा करायचा ठरवलेला आहे. त्या ग्रामीण भागामध्ये असेल अशा भागामध्ये जाऊन शाळांना आपण कॉम्प्युटर देणं, त्यांना मुलांना शिकवणं, ह्या माध्यमातनं आज इथे आपण laptop, computers, xerox machine, CCTV असेल, मोठा TV असेल, हे माझ्या निधीतनं दिलं. खरं म्हणजे माझा निधी म्हणण्यापेक्षा पक्ष संघटनेची जी जबाबदारी माझ्यावर दिली आहे विधान परिषदेचे आमदार, ती केवळ ह्याच्यासाठीच दिलेली आहे की जनतेसाठी सहकार्य करणं, गोरगरिबांसाठी सहकार्य करणं, आणि त्या माध्यमातनं हा निधी दिलेला आहे. आणि या शाळेला ही शाळा पुढे जावी आणि बीडी कामगारांची मुलं ही हे सर्व ह्या माध्यमातून शिकावी, एवढाच उद्देश आहे. धन्यवाद.